माझा आवडता शास्त्रज्ञ मराठी निबंध. विज्ञान जगात अनेक महान शास्त्रज्ञ झाले आहेत. त्यांनी आपल्या अबाधित कल्पनाशक्तीने आणि अथक परिश्रमाने जगाला नव्या दिशा दाखवल्या आहेत. असे अनेक महान तंत्रज्ञ आणि वैज्ञानिक आहेत, पण त्यातूनही एक नाव माझ्यासाठी सर्वात विशेष आहे. ते नाव आहे doctor A P J Abdul Kalam. Doctor Kalam यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी तामिळनाडूमधील एका साधारण कुटुंबात झाला. लहानपणी त्यांचे जीवन अतिशय गरिबीत गेले, पण त्यांनी कधीही आपल्या परिस्थितीवर मात करण्यासाठी अध्ययन सोडले नाही. सकाळी वर्तमानपत्रे वाटून त्यामधून मिळणाऱ्या पैशातून त्यांनी आपली शिक्षणाची फी भरली. ही त्यांच्या इच्छाशक्तीची पहिली झलक होती. ते एक अंतराळ तंत्रज्ञ आणि अणुशास्त्रज्ञ होते. त्यांना मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते. भारताला अंतराळ आणि संरक्षण क्षेत्रात एक वेगळी ओळख देण्याचे श्रेय त्यांनाच दिले जाते. त्यांनी भारताच्या पहिल्या उपग्रह प्रक्षेपण वाहनचे संचालन केले. अग्नी आणि पृथ्वी सारख्या देशाच्या महत्त्वाच्या क्षेपणास्त्र कार्यामध्ये त्यांच्या मोलाची भूमिका होती. भारताला अणुशक्ती संपन्न राष्ट्र बनवण्यात त्यांचे योगदान अतुलनीय आहे. पण डॉक्टर कलाम केवळ एक महान शास्त्रज्ञ नव्हते, ते एक महान मानवही होते. त्यांच्यामध्ये अप्रतिम विनम्रता होती. ते म्हणायचे, स्वप्न बघा, स्वप्न बघा, स्वप्न बघा, स्वप्न विचारात रूपांतरित होतात आणि विचारांमुळे कृतीत घडतात. हे शब्द तरुण पिढींसाठी प्रेरणाचा स्रोत आहे. दोन हजार दोन ते दोन हजार सात या काळात ते भारताचे राष्ट्रपती होते. राष्ट्रपती पदावर असतानाही त्यांनी आपल्या साधेपणाचा मार्ग सोडला नाही. त्यांना मुलांशी संवाद साधायला खूप आवडते. ते भारतातील विविध शाळा आणि कॉलेजमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना विज्ञान आणि तंत्रज्ञानाची प्रेरणा देत. डॉक्टर कलाम हे माझे आवडते शास्त्रज्ञ आहेत, कारण त्यांच्या व्यक्तिमत्वात विज्ञान आणि मानवतेचा एक आदर्श संगम दिसतो. त्यांनी विज्ञानाच्या मदतीने देशाचे रक्षण केले, पण त्याचबरोबर तरुण पिढीचे मार्गदर्शन करून भविष्याची निर्मिती केली. त्यांचे जीवन म्हणजे संघर्ष, परिश्रम, यश आणि साधेपणा यांचे एक उत्तम उदाहरण आहे. सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी आपल्या एका व्याख्यानादरम्यानच त्यांचे निधन झाले. अक्षरशः शिकवण्याच्या कामातच त्यांना आपल्या जीवनाचा शेवट केला. ते आज आपणासमोर नसले तरी त्यांचे विचार, त्यांची स्वप्ने आणि त्यांची कार्ये मार्गदर्शक ठरत आहे. डॉक्टर A P J Abdul Kalam हे केवळ एक शास्त्रज्ञ नव्हते, तर एक चांगले मानव, एक प्रेरणादायी शिक्षक आणि एक सच्चे देशभक्त होते. ज्ञान हे सर्वात मोठे शक्तिशाली साधन आहे आणि ते सामायिक केले तरच वाढेल, हे त्यांचे तत्व जीवन मला नेहमी प्रेरणा देत राहील. म्हणूनच ते माझे आवडते शास्त्रज्ञ आहे. शुभेच्छा. आशा आहे की हा निबंध तुम्हाला उपयुक्त ठरेल.
जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.